नमस्कार, मी tambaldegचा Mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर विषय भाऊंचं पत्र उडालं, म्हणजे तुम्हाला वाटलं हे अशिक्षित भाषेत लिहिलं आहे की काय, असं काहीतरी गैरसमज झाला असेल, पण आजचा विषय तुम्ही समजून घ्या. आता मी आलो आहे आमच्या tambaldeg गावाच्या बंदरावर. आता ह्या बंदरावर ना निसर्ग सौंदर्य तुम्हाला दरवेळेला नेहमीच दाखवतो मी, आणि खरोखर नैसर्गिक वातावरण इथलं बघितलात ना तर एकदम मस्त आहे. अगदी पर्यटनदृष्ट्या बघितलात, समोरच्या साईडला तिकडे एक कांदळवन, म्हणजे ते मी त्याला पक्षी अरण्य म्हणतो. तर अशा बऱ्याच काही गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत, पण ज्या न दाखवणाऱ्या गोष्टी आहेत त्या मी शक्यतो टाळतो दाखवायचा. सामाजिक विषय जो आहे ना तो अवॉइड करतो. पण कधी कधी काय होतं माहिती आहे, ते बघवत नाही आपल्या ज्याने, तर तोच विषय आज घेऊन आलो आहे. आता आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं आहे, हा खेळ बऱ्याच लहान मुलांनी त्यावेळेला खेळला असेल. आता तर तो खेळ नाहीसा झाला आहे, मुलांना माहिती पण नाही आहे. पण ते पत्र जे म्हणतात ना, ते पत्र कुठे हरवलं आहे का, उडालं का, तर चला थोडा सस्पेन्स क्रिएट करतो आणि हा व्हिडिओला सुरुवात करतो. तर आत्ता इथे बसलेलो होडीमध्ये छोट्याशा. आता बंदरावर बघितलात ना तुम्ही, स्थानिक machhimaar वगैरे आहेत. आता ही बघा, ही बोट आहे, तिथून बाहेर पडलीच नाही, कोणाची मला माहिती नाही, पण बऱ्याचशा बोटी आता धंदा कमी झाला आहे. पहिल्यासारखे लोक आता machhimaar लोक आहेत ना, ते समुद्रात जायला मागत नाही आहेत. त्याचं कारण काय असावं? आता रात्रभर जे लोक दर्यामधून येतात आणि दिवसाच्या या उन्हामध्ये त्यांना शेड पण नाही आहे, म्हणजे कुठे निवारा घेऊन ते लोक आपलं काम करतील. आता बंदर परिसर म्हटला ना तर ते सरकारी क्षेत्र आहे. आता या सरकारी क्षेत्रामध्ये स्थानिक machhimaar आपला काहीतरी रोजगार आहे ना तो करत असतो. त्याप्रमाणे इकडे जी मालमत्ता आहे ती सरकारी पण मालमत्ता इथे आहे, धुळकात पडलेली आहे. कांदळवन सफारी. आता याचा डिपार्टमेंट बघूया कुठला आहे ते. हे बघा, इकडे स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे, महाराष्ट्र राज्य वन विभाग सावंतवाडी. आता या वन विभागाचं सरळ सरळ म्हटलं तरी ही प्रवासी बोट आहे, म्हणजे पर्यटकांना फिरवण्यासाठी. आणि याच्यामध्ये आता इथे पाणी साठलेलं आहे. आता हे पाणी साठलं आहे, याचं अडून ठेवली, त्याचं मेंटेनन्स करणार कोण? आता या पाण्यामध्ये मच्छर तयार होते. हे बघा, बरेचसे मच्छरांची अंडी घातलेली आहेत तिथे. समोर बघा, ते मच्छर तरंगतायत पण तिथे. हे बघा, म्हणजे मच्छरांची पैदाइश इथे होते. म्हणजे गावामध्ये मच्छर कुठून येतात तर अशा काही गोष्टीतून. अजून एक बऱ्याच गोष्टी आहेत, उदाहरणार्थ करप आहे, तर त्याबद्दल मी स्थानिक संस्थेचे अध्यक्ष आहेत ना त्यांच्याशी भेट घेतलेली, लास्ट एक व्हिडिओ पण बनवला त्याच्यावर, त्यांना विचारलेलं, पण अपेक्षित उत्तर मिळालं नाही. कारण सरकारी योजना म्हटलात ना तर आज राबवणार आणि सोडून देणार सरळ सरळ. तशी ही एक कांदळवनाची बोट आहे. काही वर्षापूर्वी ते व्यवस्थित बंधारा नव्हता, म्हणजे चांगली एक सोय झाली आहे, जेणेकरून संध्याकाळी चार माणसं इथे चालू पण शकतात, इथे निवांत बसू शकतात, अशी एक काही व्यवस्था केलेली आहे इथे, बैठक व्यवस्था.
महादेव दादा, आता तुम्ही ते उन्हातानाचेच असता ना जेव्हा धंद्यातून येता तेव्हा, मग याच्यासाठी शेड अशी गव्हर्नमेंटकडे मागणी केली नाही का कोणी? का तुम्हाला एक निवारा मिळाला पाहिजे त्या वेळात, असं काय अवेलेबिलिटी नाही ना इथे? मागणी केली आहे का कधी कोणी केली नाही ना? हे बघा समोरच्या साईडला आता बोटी आल्यात आणि त्यांनी आपापली ना स्वतःची शेड तयार केलेली आहे. या त्याला आता आपण भेटूया ते स्थानिक मच्छीमारांना. तावडे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां, मग आता तुम्ही जो धंदा करता त्याच्यामध्ये संतुष्ट आहात, खुश आहात का अजून काय तुमची अपेक्षा आहे?
नाही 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 नाही. ते आमचा धंदा चालत नाही, machhimaar लोकांचा मच्छी काय मिळत नाही, तेव्हा कुटुंब कसा चालवायचा, संसार कसा चालवायचा हे मोठा प्रश्न पडलेला आहे.
हां हां, ओके.
तेव्हा सरकारने मच्छीमारांचा विचार करण्यात यावा.
पण आजचा विषय मी घेऊन आलो होतो सरकारी घर. सरकारी घर जे असतं ना, म्हणजे सरकार लोकांना घर देते आता सध्या 2025 पर्यंत पूर्ण सगळ्यांना निवारा देणार, बरोबर आहे.
हां हां
मग तुम्हाला हा मच्छीमारांना जो निवारा पाहिजे तो हवा आहे की नको तुम्हाला?
हां. हवा आहे, हवा आहे.
नक्की ना?
हो नक्की.
ओके. बघा, हे रात्रीच्या धंद्यावरून येतात आणि दिवसभर उन्हाताना तिथं मासे वाटवत असतात. आता त्यांनी स्वतःच्या खर्चाने सोय करून घेतलेली आहे, पण ती पण टिकेल असं वाटत नाही.
नाही, दोन
वारा वादळाचं उडून जातं सगळं. दोन वेळा उडून गेला, बरोबर आहे.
2-3 वेळा सगळेच हे निवारा शेड उडून गेलेली आहे.
ओके
हां, तेव्हा सरकारने चांगल्या तऱ्हेने बांधून देण्यात यावा. मच्छीमारांसाठी काहीतरी kokan पॅकेज पण पास करावं, शेड पण बांधून देण्यात यावी.
ओके, हां हां हां,
हां, आता machhimaar लोकांचा सरकारला आज जोडून विनंती आहे.
विनंती आहे. चला, सो बघू शकता तुम्ही, machhimaar म्हटलं ना तर रात्रंदिवस मेहनत करणार आणि त्याच्या नशिबी काय आहे ना ते काहीच सांगू शकत नाही. सगळ्या नशिबात त्यांच्यात आहे ते झार झार एके झार. ते लाईटचे खांब आहेत, म्हणजे स्ट्रीट लाईटसारखं काहीतरी योजना इकडे आलेली आहे. आता ही गेली 10 वर्ष मी बघतोय. आणि वर बघू शकता तुम्ही, त्याच्या वर आहे ना कुठलाही बल्ब आजपर्यंत लागला गेला नाही. हे खांब असेच्या असे उभे आहेत कित्येक कित्येक वर्ष, त्याच्यावर लाईट लागली गेली नाही. आणि हे जे गाळे बांधलेले आहेत ना, आता हे विभाग वगैरे काय याच्यावर नोंदणी नाही, कुठला बोर्ड नाही आहे, पण गव्हर्नमेंटच्या कुठल्या तरी स्कीममधून हे बांधकामं झालेली त्यावेळेला. अजून पुढे पण गाळे आहेत.
हे बघू शकता, हे पूर्णपणे गाळ्याचे बांधले गेले ना. हे कशासाठी बांधलेत कुठल्याही तिथे त्याचा उल्लेख असणारा बोर्ड इथे दिसत नाही आता सध्या तरी. एक ठेकेदाराचा बोर्ड होता, पण हा बांधकाम केलं त्यांचा एक बोर्ड होता इथे, पण तो गायब झाला, वाऱ्याचा उडून गेला पूर्ण. थोडासा एक अंश शिल्लक आहे. चला आता याची मुख्य इमारत जी आहे ना तिकडे जाऊया. आता ही शासकीय इमारत आहे, महाराष्ट्र शासनाची इमारत आहे. पतन म्हणून काहीतरी म्हणतात, आता मला पण आयडिया नाही विभाग कुठला आहे, डिपार्टमेंट कुठला आहे, कारण सरकारी डिपार्टमेंट एवढे असतात ना, तर असं कुठल्या ऑफिसला गेलं ना की एखादी खुर्ची असते आणि टेबल असतं, पण तिथला अधिकारी गायब असतो. तर आता ही इमारत बंद आहे, 10 वर्ष झाली. 10 वर्ष मी माझ्या बघण्यात आहे, त्याच्या आधी कधी बांधली आहे I don't know. आणि त्याचं बांधकाम आता स्ट्रक्चर हे बघा, हे पूर्ण MS स्टीलचं आहे, माही स्टील. हा बघा, माही स्टीलचं आहे पूर्ण आणि पूर्णपणे सडून गेला. त्याची गंज आहे बघा, खालच्या साईडला पडलेली आहे पुरी. हे बघा, माही स्टील हे कधीच खऱ्या हवेत राहत नाही आणि तरी पण जाणून बुजून त्याचं स्ट्रक्चर बनवलं जातं जेणेकरून ते सडून पडलं पाहिजे आणि पुन्हा यांचं काहीतरी बांधकाम चालू होणार त्याच्यावर. आणि आता लास्ट वर्षी मला वाटतं पत्रे पण नव्हते ते, पण हां वादळाचे सगळे पत्रे उडून गेलेले, ऑलरेडी ते सडूनच गेलेले होते पूर्ण. पण इथल्या स्थानिक लोकांनी काहीतरी स्वतःच्या हिमतीतून हे निर्माण केलं आहे, वर शेड घालून घेतली, कारण त्यांना कुठेतरी निवारा हवा आहे. असं उन्हातान्हात मारण्यापेक्षा ना कुठेतरी निवारा हवा आहे म्हणून त्यांनी त्याच्यावर टाकून घेतलेलं आहे, सिमेंटचे पत्रे घातले आहेत स्वतःच्या खर्चाने. बरोबर. चला, एक ऑब्झर्व केलं मी, इथे जे पाईप पडलेले आहेत हे शासनाचे आहेत, ऑलरेडी त्याच्यात क्रॅक गेलेले आहेत. हे पाईप कशाला मागवलेत आणि दरवर्षी हे मागवले जातात. तिकडे पण पडले आहेत बरेचसे पाईप आणि त्याचा वापर आता शेवटी कचरा कुंडी म्हणून केला जातो आहे. हे बघा, इकडे पण अवशेष आहेत बरेचसे स्ट्रीट लाईटचे. हे आता ही एक इमारत दाखवतो, ही बरीच जुनी इमारत आहे. ह्या इमारतीमध्ये अक्षरशः झाड वाढलं आहे, पूर्ण मोडून गेलेली आहे इमारती, काही शिल्लक राहिलं नाही. वर छत तर नाहीच आहे. वर काय होतं देव जाणे, याच्या आधी पत्रे होते, काय होतं, पत्रे दिसतात ते बघा, म्हणजे पत्रे उडाले. आता सरकारी कामाबद्दल सांगायचं म्हटलं तर पत्रव्यवहार केला पाहिजे, कारण पत्रव्यवहाराशिवाय ते लोक येत नाहीत आणि दखल घेत नाहीत त्याची. आणि हे महाभयंकर असं महावितरण दरिद्री अवस्थेमध्ये.
खूप भयानक अशी अवस्था आहे. आता याच्यामध्ये सप्लाय चालू आहे, बंद आहे, देव जाणे. चला, निसर्गरम्य kokan, निसर्गरम्य गाव, संकल्पना चांगली आहे आणि तसं चांगलंही दिसतंय. चला, इथून पुढे गेला ना की हा बंधारा टोटल गावाच्या शेवटपर्यंत, टोकापर्यंत आहे. या आता तुम्हाला सांगतो तो मूळ विषय. मूळ विषय काय आहे, भाऊंचं पत्र उडालं, म्हणजे ते अशिक्षित भाषेत लिहिलेलं नाही. ते भाऊंचं पत्र म्हणजे पत्रे उडालेत ना, त्याच्यासाठी मी हा विषय ग्रामसभेमध्ये मांडला होता. काय भाऊ म्हणजे कोण? ग्रामसेवक. तर ग्रामसेवकांना मी सांगितलं, विनंती केली आणि ती ग्रामसभा होती ना, ती होती घरकुल योजनेची. तर घरकुल योजनेमध्ये ज्या ज्या लोकांना अजूनही जे लाभार्थी आहेत त्यांना घर मिळाले नाहीत त्याच्याबद्दलची यादी तपासणी चालू होत होते आणि त्या सभेत मी गेलेलो होतो. आणि शेवटी एक प्रश्न मांडला मी, लोकांच्या घरांची तुम्ही दखल घेताय, म्हणजे कोणाचं घर आहे की अस्तित्वात नाही आहे, त्यांना पाहिजे आहे, चांगली गोष्ट करताय, पण स्वतःचं घर, सरकारचं जे स्वतःचं घर आहे किंवा ती घरं बांधलेली आहेत कुठे कुठे काय काय केलेलं आहे, त्या घरांची अवस्था काय आहे, तर त्या अवस्थेकडे एकदम दुर्लक्ष करतात. कुठलाही अधिकारी येत नाही, कुठलाही विभाग म्हटलं ना, त्यांचे प्रत्येक ऑफिसमध्ये 10-12 टेबल असणार, एका एका टेबलावर 4-4 विभाग असणार, असं काहीतरी कंडिशन असते, तुम्हाला पण माहिती असणार जनरली. तर आत्ता मी आलो होतो आमच्या tambaldegच्या बंदरावर आणि तिथली मूळ कंडिशन जी आहे, तिथे एक घर आहे, त्याच्यावरचे सगळे पत्रे उडून गेलेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवतो. आणि त्याबद्दल मध्यंतरीच्या काळामध्ये रिपेअरिंगचं एक काम काढण्यात आलं होतं, त्याच्यासाठी कामगार पाहिजे, ते स्थानिकच बघतात गावातले. तर एका कॉन्ट्रॅक्टरच्या अंडरमध्ये मी काम करणार होतो, त्यांनी मला मेजरमेंटला बोलवलेलं होतं. ऑलरेडी तेव्हा माझं यूट्यूब चॅनल पण नव्हतं, तुम्हाला दाखवतो आता जाऊन. या, हे पाहू शकता तुम्ही, एक सरकारी घर आहे. आता त्याची कंडिशन काय बघा, ती तो पत्रा एक लटकतोय, असे 4-5 पत्रे तेव्हा लटकत होते. वादळ आलं, वादळामध्ये उडाले, काही त्या बाजूला पडले, इकडे पण पडले, लोकांनी त्यासाठी टाकून दिले. मग शेवटी मग वादळामुळे जे पत्रे उडाले, आता त्याचं काम कुठल्या दर्जाचं होतं. हे लास्ट टाईम मी इथून आतमध्ये गेलेलो मेजरमेंट करायला. तर वर जाणं म्हणजे धोकादायक आहे, कधीही पत्रा नाही, डोअर उघडत नाही आहे आणि इकडे हा पत्रा माझ्या डोक्यावर आहे, त्यामुळे जरा सावध राहूया.
तर आता बघू शकता तुम्ही इकडे जवळपास ना लोकांची रहदारी आहे. इकडून हे गाव आहे, गावातून बंदरावर लोक येतात, machhimaar येतात स्थानिक, आणि असे पत्रे उडतात. त्यांची लहान मुलं पण येतात तिथे. तर एखादा पत्रा जर उडाला कोणाच्या डोक्यावर आणि तो कोणाचा मानेवर येऊन बसला, मान उडवली, तर त्याला कुठला सरकारी ऑफिसर त्याची दखल घेईल का? आणि इथे कुठली पाटी पण नाही आहे का हे कोणाचं आहे ते. पण ग्रामपंचायत अंडर झालं असावं अशी माझी हे आहे, कारण ग्रामपंचायतीत लास्ट टाईममध्ये मला मेजरमेंटसाठी त्या कॉन्ट्रॅक्टरबरोबर पाठवलेलं. तर मी मेजरमेंट करायला आलेलो, त्याचा वरच्या साईडला एक प्लायवूड होता, म्हणजे प्लॅटफॉर्म म्हणतात ना वरचा, तो प्लॅटफॉर्म प्लायवूडचा होता आणि ते प्लायवूड पूर्ण सडलेलं होतं, म्हणजे वॉटरप्रूफ वापरलेलं होतं, साध्यातलं प्लायवूड होतं आणि ते पाणी पडून पडून कुसून गेलं. आता मला वाटतं हा निरीक्षण कक्ष असावा, लांबून खाडीचा जो एरिया आहे ना त्याचं परीक्षण करण्यासाठी. आणि ते सुरक्षा विभागाची काही माणसं पण असायची, सागरी सुरक्षा विभाग, आता ते कोण दिसत नाही तिथे. आणि ह्याचा दुसरा जो जुळा भाऊ आहे ना तो त्या बाजूला आहे, समुद्राच्या दिशेला. तर तो थोड्या वेळाने मी तिकडे जाणार आहे. पण आता ह्याची अवस्था बघा तुम्ही, त्याचे पत्रे पण दाखवतो अवशेष. ही बघा बॅक साईड, हे मागच्या बाजूला पत्रे पडले त्याचे, सगळं मोडून गेलेलं आहे आणि पूर्णपणे सडलेलं आहे. तिकडे वरच्या साईडला ना गंज बघडलेली आहे. तर गव्हर्नमेंटला माझं एवढंच म्हणणं आहे का जे काय द्यायचं आहे ना ते स्थानिक मच्छीमारांना द्या, काय निवारा शेड बनवायच्या त्या त्या मच्छीमारांना द्या, जेणेकरून उद्या काय खराब झाल्या, तुटल्या फुटल्या, पत्रा उडाला तर ते लोक स्वतःच्या खर्चाने ते बसवतील, त्याचं मेंटेन ठेवतील आणि जतन करून ठेवतील. आता ह्याच्याबद्दल मी ग्रामसभेमध्ये तक्रार केलेली, पत्रे उडतायत भाऊ, जीवाला धोका आहे, जीवाला धोका आहे. त्या भाऊनी एक पहिलं सगळ्यात आधी हे केलं, कुठला विभाग आहे असेल हा सरपंचाला विचारणा केली, म्हणजे त्यांना तो विभाग पण माहिती नव्हता आणि हे लोकेशन पण माहिती नाही, हे कधी आलेच नाहीत ते बघायला. तर त्या ग्रामसेवकांनी काय याची दखल घेतली नाही आणि पत्र पाठवणार असं सांगितलं. अहो इथे पत्रे उडून लोकांना जीव जायची पाळी आली आणि पत्र लिहिणार, आता ते पत्र लिहून त्यांना एक महिना उलटून गेला आहे. आता लिहिलं आहे की नाही लिहिलं ते त्यांचं त्यांना माहिती, पण अजूनही कुठला अधिकारीकडे हे बघायला आला नाही. गोष्ट ही फलक लावतात, आता हे फलक वाचण्यालायक पण राहिलेलं नाही, कारण इकडे यायला दिसायला जागाच नाही, पूर्ण झाकून गेलेलं आहे ते. कारण ही स्वच्छता कुठलाच विभाग नाही याच्यासाठी, रान वाढलं आहे पूर्ण. चला आता चालत चालत चाललो आहे ते समुद्रावर. समुद्रावर ना ते जे घर आहे त्याचा एक जुळा भाव होता, तर तो जुळा भाव तुम्हाला दाखवतो. या आता आलो आहे ते समुद्रावर, आणि समुद्रावर हे समोर जे दिसतंय ना पत्रा पडलेला, इथे एक बघा, इथे चिरे पण दिसत आहेत, फाउंडेशन दिसतंय. इथे एक वॉशरूम बांधला गेलेला, म्हणजे रेडीमेडच होता तो, शेड ह्याच्यापासून बनवलेला. मटेरियल काय आहे, शीट आहे.
आणि तो बघा त्याचा दरवाजा पण दिसतोय तिकडे, पूर्ण आता ते मोडून गेलेलं आहे. इकडे एक वॉशरूम बनवलेला होता, अगदी 6 महिने पण टिकला नाही माझ्या मते तो. 6 महिन्याच्या आत सगळं मोडकं वर टाकी वगैरे कुठे पडली, मोडून गेली, काय देव जाणे. पण इथे बाकीचं जे मटेरियल आता एवढं तरी शिल्लक राहिलं आहे, बाकीचं मटेरियल कुठे गेलं मला माहिती नाही. आणि आता आपण इथे जाऊया. हे बघा, ह्या लोकेशनला एक असा उंचाचा उंच मनोरा होता, म्हणजे तोच त्या पद्धतीचा होता, पण तो खूप उंच होता आणि तो स्ट्रक्चर इथे उभा केलेला होता. आता उभा करताना याचं फाउंडेशनसाठी तरी मला वाटतं स्थानिक माणसंच होती, कारण मी इथे आलेलो त्यावेळेला. तर ह्याचं मटेरियल काय आहे ते बघूया. हे बघा, माई स्टील, माई स्टील म्हणजे MSचं स्टील जे समुद्राच्या खाऱ्यावर राहत नाही, त्याचेच पाईप वापरले गेलेले आणि ते मोडून पडले आणि त्याच्याबरोबर ते पूर्ण स्ट्रक्चर खाली पडलं. आता ते कधी पडलं देव जाणे. आणि त्याला एक CCTV camera पण होता, जो गव्हर्नमेंटच्या कुठल्या ग्रामपंचायतने इथे इन्स्टॉल केलेला होता. डायरेक्ट त्याचं थेट कंट्रोल आहे ना ग्रामपंचायतीत असायचं. तिथून मी स्वतः त्याचा प्रिव्ह्यू बघितलेला, पूर्ण अगदी गजबाजीचं मंदिरही त्याच्यात क्लिअर दिसायचं. कॅमेरा एवढा चांगल्या क्वालिटीचा होता का प्रत्येक माणूस ओळखता येतं त्यातला, समुद्रावर कोण आहे तर त्याचं निरीक्षण पण तिथून केलं जायचं. आणि ते पडल्यामुळे तो कॅमेरा आता कुठे ग्रामपंचायतीने सुरक्षित ठेवला आहे सांगितलं, पण इकडचं जे मटेरियल आहे, ह्याचं स्ट्रक्चरचे मटेरियल ते कुठे दिसतच नाही आहे, ते गायब झालं. त्याच्यानंतर एक मुतारी पण होती, टॉयलेट असं छोटंसं, ते मला वाटतं तिकडे लिंगडीमध्ये पडलेलं आहे. आणि अशा सरकारची जी प्रॉपर्टी आहे, सरकारने जो पैसा त्याच्यात घातला आणि त्याचा मोडणार ही माहिती आहे, कारण MS steel आहे ना, हे खाऱ्यावर राहत नाही पूर्ण आहे. बघा ते बघू शकता तुम्ही, पूर्ण गंजून जातं, सडून जातं, आणि तरी पण ते सरकारी खर्चाने इथे बसवलं जातं. मोडणार आहे ते माहिती आहे त्यांना, पण कसं आहे आता सध्या चालला आहे तो बिझनेस, पूर्णपणे बिझनेस करतात ते लोकं सरकारी पैशाचा, आणि काहीतरी आणून लावायचं इथे, त्यात कमिशन खायचं आणि बाजूला व्हायचं. ते राहो, त्याचं जतन कोण करणार, ते बघणार कोण त्याचं. आणि इथे जे त्यावेळेला I think ते सुरक्षा रक्षक असतात ना, त्यांना बसण्यासाठी होतं ते, म्हणजे तिथून ते लोकं टेहळणी करू शकत होते याची, इथल्या परिसराची, कोण कोण जातं येतं आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी ते लोकं असायचे, त्यांची ड्युटी असायची. पण ते लोकं कधी इथे यायचे नाही आणि एवढ्या उंच मनावर चढायला ते लोकं घाबरायचे, कारण त्याच्यात ऑलरेडी पहिल्यापासून तो हलायचा, जस्ट त्याचं फाउंडेशन मजबूत नव्हतं ना, त्यामुळे तो हलायचा. आणि आता पूर्ण नाहीसं झालेलं आहे. आता ते नाहीसं कोणी केलं, कोणी ते चोरून नेलं, आणि त्याच्याबद्दल मी इन्क्वायरी केली ग्रामपंचायतमध्ये, जेव्हा सांगितलं त्या सभेमध्ये, त्याच्यानंतर ते पत्रावरच चाललं आहे. तर ते पत्र आता कुठे उडून गेलं आहे, म्हणजे भाऊंचं पत्र उडालं, तर भाऊंचं जे पत्र उडालं आहे ना, ते आता सरकार दरबारी कधी पोचणार, तिकडचा जो ऑफिसर त्या डिपार्टमेंटचा आहे ज्यांनी याच्यासाठी खर्च केलेला आहे तो कधी इथे येणार बघणार. आता ही जमीन तरी सरकारची आहे का, ते पण मला संशय वाटायला लागला आता. जे जिथे इन्स्टॉल झालं आहे ना ती जमीन कोणाची आहे आणि कुठलाही इथे फलक पण नाही आहे. सो असू द्या, चालायचंच.
हे बघा, एक अँगल सापडला, पूर्ण त्याचा कागद तयार झाला आहे त्याचा. हा बघा, कागद झाला आहे तयार त्याचा पूर्ण. आता तो जमिनीत मिक्स झाला, आता लागेल बहुतेक. हे बघा, पूर्ण सडून गेलेला एक अँगल. थोडे थोडे अवशेष आहे त्याच्या आतमध्ये, म्हटलं काढले गेले असावेत बहुतेक. नष्ट झालं, नष्ट, पुराव्यासहित नष्ट होत आहेत आता. थोड्या दिवसांनी तर हे पण राहणार नाही. ते सिमेंट कॉन्क्रीटचं होतं, दगड होतं, त्याच्यामुळे राहिला. लोखंड तरी ते राहणार नाही. आणि तरी पण आता नवीन योजनेमध्ये काहीतरी लोखंडाचं आणलं असणार आहे लोकांनी, हे आणतच राहतात. त्याला काही कुठलंही बंधन नाही आहे, काही नाही आहे. एक मेन्शन करत राहिलं. इकडे एक घसरगुंडी होती, इथेच मला वाटतं एक घसरगुंडी होती, लहान मुलं यायची त्याच्यावर घसरून खाली जायचे आणि ती पूर्ण सडलेली होती. फक्त त्याचं जी स्लायडिंग प्लेट होती ना ती फायबरची होती, बाकी सगळं MS steel. त्याच वेळेला ती 4-6 महिन्यामध्ये गंजून गेली, सडून गेली, मोडून पडली आणि तिथून गायब झाली. चला तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो. आता ह्या सरकारी ऑफिसरना, विशेष करून गावाशी निगडीत जो ऑफिसर असतो ना, म्हणजे ग्रामसेवक, हा ह्या ग्रामसेवक काय रोल असतो, त्यांनी येऊन ते पाहणी तरी करायला पाहिजे कमीत कमी. त्यांना त्याचाही काही पडलेलं नाही, फक्त ग्रामपंचायतमध्ये यायचं, बसायचं 2 तास आणि निघून जायचं, बाकी तिथे चर्चा काही नाही. एखाद्याने कंप्लेंट केली, रडला किती, त्यांना काही फरक पडत नाही. हां असं तसं असं तसं करून ते मिटून टाकणार, बाकी काही विषय नाही त्यांचा. त्यांना त्याच्यासाठी फक्त ठेवलेलं आहे कशासाठी, खरेदी आणि विक्री. कुठल्याही विकास कामासाठी काय वस्तू लागते ना, आता ह्या कामासाठी लागणारे अँगल चॅनल काय असेल ते त्यांच्या ठरलेल्या दुकानातूनच आणतात ते. तुम्ही बोला गावातल्या लोकांनी एकत्र या आणि सांगा आम्ही हे मटेरियल ह्या शॉपमधून घेतो, ते घ्यायला देणार नाहीत. तसं नसतं, आम्हाला ते टॅक्स भरायचा असतो, आम्हाला हे दाखवायचं असतं, ते अशी उलटसुलट उत्तरं देणार. आणि त्यांचं ठरलेलं दुकान आहे ना तिथूनच ते काहीतरी वस्तू इथे आणणार आणि त्या टिकत नाहीत, हे माहिती असूनही तिथे लावणार ते. तर असो, आता याचा निषेध करायचा का काय, मला कंटाळा आला या गोष्टीचा, कारण आत्ता दाखवायचं म्हणून दाखवलं मी. बघा गावातल्या लोकांना काय पडलं असेल याचं ना, तर त्यांनी एकत्र येऊन काहीतरी ह्याच्या विरोधात काहीतरी केलं पाहिजे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.